आम्ही आता आलोय मुरुडच्या स्पेशल खानावळीत, पाटील खानावळीत. जेवण आलेलं आहे. मस्त अरेंजमेंट आहे इथे, म्हणजे नारळाची बाग आहे आणि त्या बागेत त्या सावलीत मस्त बसलोय आम्ही. सगळ्या अशा खुर्च्या बाहेर मांडलेल्या आहेत आणि हवा वगैरे येते, नॅचरल हवा आहे. दोन थाळ्या आहेत इथल्या, एक स्पेशल आणि एक नॉर्मल थाळी. मित्रांनो, साध्या थाळीमध्ये साधा भात, चपाती, पापड, हे गुलाबजामुन, वरण, पुन्हा चण्याची भाजी, पुन्हा ही कुठेतरी भाजी आहे, सोलकढी आहे, ताक आहे, एवढं पाट आहे. आणि स्पेशल थाळीमध्ये स्पेशल आयटम आहेत. आता चपाती तर कॉमनच आहे, ह्याच्यामध्ये ही पण भाजी कॉमन आहे चण्याची. ह्याच्यामध्ये फक्त अजून एक मटर आहे, मटर पनीरवाली, इथे पनीर आहे, पुन्हा इथे घेवड्याची काहीतरी आहे, पुन्हा या इथे जी आहे ती वरण आहे, हे स्वीट आहे, हे जे आहे ते बट आहे, बट्टू आहे, बट्टू, आणि सोलकढी आणि ते सगळं, आणि मोदक पण आहे महत्त्वाचं म्हणजे. आह, मस्त झालं जेवण मित्रांनो. म्हणजे फुल थाळी होती, भरपूर आयटम होते त्याच्यामध्ये. एकशे ऐंशीची जी थाळी होती म्हणजे स्पेशल थाळी होती, त्याच्यामध्ये तर भरपूर होते आयटम. तर इथून पुढचा जो प्लॅन आहे तो आम्ही जाणार आहोत korlai फोर्टवरती. korlai fort झाला की आम्ही रेवदंडा fort आहे जो वाटेतच आपल्याला लागेल, आणि ते झालं की मग घरी जाऊ आपण. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहोत korlai किल्ल्याच्या इथे. हा जो मागे दिसतोय तो पूर्ण korlai किल्ला आहे. तटबंदी इथून दिसते. खूप मोठा असा किल्ला नाहीये, एक छोटीशी टेकडी आणि त्या छोटीशा टेकडीवरती हा किल्ला बांधलेला आहे. तर आपण किल्ल्याची माहिती किल्ल्यावरती जाऊनच घेऊया. तर korlai किल्ल्यावरती येण्यासाठी दोन मार्ग आहेत. जिथे आपण गाडी लावतो, जिथे रस्ता संपतो तिथूनच एक वरती पायवाट आहे, आणि जिथून ते लाईट हाऊस आहे, लाईट हाऊसच्या मधूनच एक रोड जातो, पण तिथे रिक्वेस्ट करावं लागते आपल्याला की इकडे येण्यासाठी. हा जो आहे तो चोर दरवाजा आहे. इथून वरती चढण्याचं कारण असं आहे की ही जी तटबंदी आहे आणि इथल्या ज्या वास्तू आहेत त्या आपल्याला बघायला मिळतील. कारण की जर आपण मधून वरती गेलो ना, वरती आपण मध्यावरती पोहोचल्यानंतर पुन्हा आपण खाली येत नाही, खाली येऊन पुन्हा वरती जावं लागतं, म्हणून आपण खालूनच वरती जायचंय.
तर मित्रांनो, हा जो korlai किल्ला जो आहे हा भौगोलिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. तर त्याचं हे महत्त्व पोर्तुगीजांनी त्यावेळेस ओळखलं होतं. हा किल्ला जर आपण इथे बांधला तर आपलं आपण ह्या ही जी समोरची खाडी आहे ह्यातून येणाऱ्या व्यापारावर आपण नियंत्रण ठेवू शकतो. त्यांचा जो मेन त्यांचा जो किल्ला होता रेवदंडा, आणि त्यांनी हा प्रदेश त्यांना हवा होता, तर त्यांनी निजाम निजामशाहीकडे त्यांनी परमिशन घेतली होती. तर थोड्या काळानंतर निजामशाहाला कळालं की आपण हे जर त्यांना प्रदेश आपण दिलेला आहे तर हा पण आपण पण स्वतः पण डेव्हलप करू शकतो. मग परत निजामशाहीने त्यांच्यावरती अटॅक करून हा त्या हा प्रदेश परत मिळवला होता. हा पोर्तुगीजांनी बांधलेला आहे आणि अर्धा जो आहे तो निजामशहाने बांधलेला आहे. तर मग तुम्हाला इथे जर तुम्ही वरती गेलात तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या मिश्र स्वरूपाच्या दिसतील. आणि आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तर हे हे जे एक बाणसदृश असं तुम्हाला दिसतंय की म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं विशिष्ट प्रकारचं एक बांधणी आहे, तर ह्याला क्रुसोची बातेरी किंवा सांता क्रूज याला म्हणतात. तर हे जे पूर्णपणे जे बांधकाम आहे हे हे पोर्तुगीजांनी हे केलेलं आहे. आणि इथून मग आपल्याला किल्ल्याची सुरुवात होते. आपण जे आता दरवाजाने आलो तो चोर दरवाजा, आणि मग इथून किल्ल्याची सुरुवात होते. मग इथून बुरुज आहेत, काही षटकोनी बुरुज आहेत, काही गोल बुरुज आहेत. षटकोनी बुरुज हे षटकोनी बुरुज किंवा चौकोनी बुरुज जे असतात ते मूळतः हे पोर्तुगीजांच्या काळातले असतात. म्हणजे पोर्तुगीज लोकांची ती बांधण्याची एक शैली होती. आणि बाकी जर तुम्हाला गोल बुरुज जर दिसले तर ते निजामशाह, मुग मुघल वगैरे ह्या लोकांच्या बांधण्याची एक शैली होती. तर तुम्हाला मिश्र स्वरूपाचा एक इथे बांधणी तुम्हाला एक बघायला मिळेल.
मित्रांनो, अशा प्रकारे पाणी काढावं लागतं. आता हा तू वेट कशाला करत बसेल, त्याला हलू की असं जरा. येस, झालं. मग आपण जिथे उभे आहोत ती आहे पाण्याची टाकी. या इथे पाणी साठवून ठेवलं जातं या टाकीमध्ये, आणि पाणी कुठून साठवून ठेवलं जातं हे तुम्हाला दाखवतो मी आता. या इथे बघा, या इथून एक पाईपलाईन बोलू शकतो आपण किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग त्या टाईपचं एक बनवलेलं आहे. जे पाणी इथून पडतं पावसाचं, ते पावसाचं पाणी जे आहे ते या लाईनमधून पाणी डायरेक्ट त्या टाकीमध्ये जातं. मित्रांनो, हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते पोर्तुगालच्या राजाचं राजचिन्ह आहे. आता इथे शिलालेख वगैरे लिहिलेला आहे, पण तो एक्झॅक्टली काय लिहिला आहे तो आता समजत नाही आहे. मित्रांनो, हा एक शिलालेख आहे जो सर्वात मोठा शिलालेख आहे या गडावरचा. पोर्तुगीजांचा हा शिलालेख आहे. आता त्या पोर्तुगीज भाषेमध्ये त्यांनी काहीतरी लिहिलेलं आहे याच्यावर. तर हा जो दरवाजा आहे तो पूर्वेकडील दरवाजा आहे. पूर्वेकडून ही वाट येते. आपण ज्या वाटेने आलो तो होता पश्चिमेकडील दरवाजा, तो पण चोरवाट होती असं म्हणतात.
हे जे इथे किल्ल्याचं शेवटचं टोक आहे, इथे किल्ला संपतोय आणि मागे हा जो परिसर दिसतोय तो पूर्णपणे कोळीवाड्याचा आहे. मागे कोळीवाड्याची शेती आहे, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हा जो किल्ला आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज शेअर करा आणि चॅनल जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.